तर आज आम्ही कुंभार पिंपळगाव या ठिकाणी आलेलो आहोत. अंबड शहरामध्ये जो उदंड प्रतिसाद मी रमाई एकपात्री नाटकाला मिळाला, त्यानंतर आम्ही आता लवकरच इथे घनसावंगी तालुक्यामध्ये सुद्धा मी रमाई या एकपात्री नाटकाचं आयोजन करणार आहोत. त्यानिमित्ताने आज शेळके साहेबांच्या घरी एक मीटिंग आयोजित केली होती आणि त्यानिमित्ताने सर्व त्यांच्या टीमचे मेंबर्स इथं उपस्थित होते. सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला. आता त्यांच्याकडूनच ऐकूयात की त्यांना किती उत्सुकता आहे रमाई या एकपात्री नाटकाविषयी. तर मी विनंती करते आपल्या सगळ्यांना की आपणही आपले जे काही विचार आहेत किंवा आमच्याशी भेटून काय वाटलं आपण नक्की बोला.
आज कुंभारी पिंपळगाव या ठिकाणी आमचे मार्गदर्शक बन्सीधरजी शेळके यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी उबाळे मॅडम यांचं एक पात्री प्रयोग मी रमाई बोलते,
मीरामाई.
हा मी रमाई हा प्रयोग अंबड तालुक्यामध्ये त्यांनी केला आणि त्या ठिकाणी त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला की आपण घनसावंगी तालुक्यामध्ये सुद्धा रमाईचे विचार, जी क्रांतिकारी रमाई आहे ती क्रांतिकारी रमाई ही समाजाला कळावं. जी रमाई आपण आता आतापर्यंत अनेक लेखकाने रमाई लिहिली, तिच्याबद्दल ती जी कल्पना होती ती आतापर्यंत सगळे आपण जिव्हाळ्याची रमाई, खूप रमाईचा विषय हा खूप आपण गरिबीने घेतला, पण आता क्रांतिकारी रमाई काही काळामध्ये आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये या ठिकाणी आपण तो प्रयोग घेणार आहेत. आणि या सर्व विद्रोही BMC विचार मंचाचे सर्व सहकारी आपल्या कुंभारी पिंपळगावचे भाईचारा ज्याला म्हणू आपण, हा भाईचारा सोबत घेऊन आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये मोठ्या ताकदीने आपण ही रमाई हिला सगळे मिळून आपण या रमाईचा प्रयोग लवकरात लवकर आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये घेऊ. मी ताईंना या ठिकाणी विनंती करणार आहे, आपण अनेक आपल्याकडे समाजामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत, बौद्धाचार्य समाज बांधव आहेत, आपण यांच्यापर्यंत सुद्धा जा गेलं पाहिजे. जसा आम्ही तुम्हाला या ठिकाणी प्रतिसाद देत आहोत त्याच पद्धतीने घनसावंगी तालुक्यातला बौद्ध समाज, भाईचारा समाज या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करील. आपण समाजामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे, ही सुद्धा विद्रोही BMC विचार मंचाची व आमच्या अध्यक्षाची ही पण इच्छा आहे. म्हणून आपण पूर्ण तालुका पिंजून काढावं, तालुक्यातील सर्व कार्यकर्ते आपण एक ना एक कार्यकर्त्याकडे जाऊन आपण रमाईचा प्रयोग मोठा यशस्वी घनसावंगी तालुक्यामध्ये कराल, आम्ही करू लागू हा शब्द तुम्हाला मी देतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम. आज कुंभार पिंपळगाव या ठिकाणी मी रमाई या एकपात्री प्रयोगाच्या सादरकर्त्या आमच्या भगिनी प्रियंकाताई उबाळे या आल्या आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना रमाई बाबतीत त्यांनी त्या प्रयोगाच्या बाबतीत पटवून दिलं. एक क्रांतिकारी रमाई त्या गेल्या अनेक वर्षापासून आपल्या देशामध्ये मांडत आहेत आणि त्या रमाईचा प्रयोग मागच्या महिन्यात अंबडमध्ये झाला आणि तोच प्रयोग त्याच उमेदीने घनसावंगीमध्ये व्हावा अशी त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केली. आम्ही आमच्या सर्व सहकार्याच्या वतीने ताईला शब्द दिला की तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रयोग लावा, आम्ही सर्व मदत तुम्हाला या ठिकाणी करू, परंतु आपण या घनसावंगी तालुक्यातल्या समाज बांधवाकडं स्वतः जा आणि सगळ्यांना या सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना असेल, समाजाला असेल, यामध्ये इन्व्हॉल्व करून मी रमाई हा प्रयोग जास्तीत जास्त कसा मोठा होईल यासाठी ताई आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही जी जिम्मेदारी द्याल ती जिम्मेदारी आम्ही आमच्या दिलेली तुम्ही जिम्मेदारी निश्चित पेलू आणि तुम्हाला चांगलं सहकार्य करू. तुम्हाला भावी आयुष्यासाठी आमच्या विद्रोही भीमची विचार मंचाच्या वतीने शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
विद्रोही बी एम सी ग्रुप विचार मंच यांच्या वतीने आमच्या दोघांचाही सन्मान करण्यात आला. धन्यवाद बन्सी शेळके सर्व उपस्थित सर्व टीम मेंबरचे, तसेच मनोहर पटेकर सर्व अण्णाभाऊ साबळे यांचेही मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. आज घराघरात धाडसी रमाईचा इतिहास पोहोचवण्यासाठी अनेक जण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. त्यांच्यामुळेच खऱ्या अर्थानं धाडसी रमाई घराघरामध्ये पोहोचत आहेत. माझा संकल्प हळूहळू पूर्ण होत आहे. मला मदतीचा हात देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर अंबड शहरातले डॉक्टर राहुल बागुल सर यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते की त्यांनीही आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. आता घनसावंगी तालुक्यामध्ये मी रमाई एकपात्री नाटकाला उदंड प्रतिसाद मिळणार आहे याचा मला प्रचंड मोठ्या प्रमाणात विश्वास बसलेला आहे, कारण ही संपूर्ण टीम आमच्यासोबत आहे आणि विद्रोही विचार मंचची संपूर्ण टीम हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य करणार आहे अशी अपेक्षा करते आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.